नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की कोणताही दावा दाखल करावायचा असल्यास दिवाणी स्वरूपाचा, तर त्या दिवाणी स्वरूपाच्या दाव्यासाठी दाव्यास कारण घडावे लागते. आता हे दाव्यास कारण घडणं म्हणजे नेमकं काय असतं आणि जर का दाव्यास कारणच घडलेलं नसेल तर तो दावा कायद्याने चालू शकतो का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा याबाबत अनेक न्यायनिर्णय आहेत आणि दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये सुद्धा त्याबद्दलची तरतूद आहे. कारण जे प्लीडिंग आहे ते प्लीडिंगमध्ये दावा आणि कैफियत या दोन गोष्टी समाविष्ट आहेत. दावा म्हणजे जे जो पक्षकार न्यायालयामध्ये येऊन आपली मागणी मांडतो, आपली केस मांडतो, त्याला दावा असं म्हणतात. आणि जी कैफियत असते म्हणजे जी विरुद्ध पार्टीला जेव्हा नोटीस जाते तेव्हा विरुद्ध पार्टी माननीय न्यायालयामध्ये येऊन जे त्यांचं म्हणणं मांडतात त्याला कैफियत असं म्हणतात. तर जो प्लेंट आहे म्हणजे ऑर्डर सातमध्ये त्याची तरतूद आहे दिवाणी प्रक्रिया संहितेची, तर त्याच्यामधला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे महत्त्वाची जी गोष्ट आहे ती दाव्यास कारण असलं पाहिजे. आता दाव्यास कारण म्हणजे नेमकं काय असतं त्याचे आपण काही उदाहरणं पाहूया आणि त्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय सुद्धा आपण पाहूया. तर उदाहरणादाखल आपण एखादा दावा घेऊया की एका वादीने किंवा एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या विरुद्ध दावा दाखल केला आणि त्या दाव्यामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की ही माझ्या मालकीची मिळकत आहे, ही माझ्या कब्जे वहिवाटीमध्ये आहे आणि जो माझ्या लगतचा शेतकरी आहे तो माझ्या मिळकतीच्या बांधाची टोकराटोकरी करतोय, तर त्याने बांधाची टोकराटोकरी करू नये म्हणून त्याच्या विरुद्ध मला मनाई देण्यात यावी, अशा स्वरूपाचा दावा असेल. तर त्या दाव्यामध्ये जे दाव्याचं कारण आहे ते काय होईल, तर त्या व्यक्तीने ज्या तारखेला हरकत केली ती तारीख आपल्याला त्याच्यामध्ये नमूद करावी लागते की अमुक अमुक दिवशी या प्रतिवादीने माझ्या बांधाची टोकराटोकरी केली आणि मी त्यांना समजावून सांगितलं असता त्यांनी ऐकलं नाही आणि त्यामुळे मला हा दावा दाखल करण्यास भाग पडलेला आहे. वाटपाच्या दाव्यामध्ये सुद्धा असंच असतं की आपला एखाद्या मिळकतीमध्ये हिस्सा आहे आणि समोरची प-, पार्टी जर का तो हिस्सा आपला कायदेशीर देण्यास तयार नसेल तर आम्ही त्यांना या हिस्साबाबत मागणी केली आणि त्यांनी तो हिस्सा देण्यास नकार दिला, त्यावेळी त्या वाटपाच्या दाव्यास कारण घडतं. म्हणजे आपण एखादी गोष्ट समोरच्याला एखादं बेकायदेशीर कृत्य करू नये किंवा आपल्या हक्काची मागणी करणं आणि त्या व्यक्तीनं ते नाकारणं ही काही उदाहरणं आहेत दाव्यास कारण घडण्याची. आता जे काही करार असतात त्या कराराच्या अनुषंगानं जर मुदतीमध्ये कराराची पूर्तता नाही झाली तर आपण नोटीस सुद्धा देतो आणि नोटीस दिल्यानंतर त्या नोटिशीप्रमाणे जर समोरचा व्यक्ती वागला नाही तर त्या व्यक्तीने करारभंग केला, आम्ही त्यांना नोटीस देऊन सुद्धा त्यांनी त्या नोटिशीप्रमाणे पूर्तता केलेली नाही, त्यामुळं आम्हाला दावा करण्यास भाग पडलं. हे झालं दाव्यास कारण. परंतु जर दाव्यामध्ये कारणच नमूद नाही केलं तर दावा चालेल का? या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक न्यायनिर्णय आहे, सीताराम विरुद्ध के सीताराम विरुद्ध B U Papunam, P A P A N U M A असं स्पेलिंग आहे, पापुनाम व इतर. आणि याची निकालाची तारीख आहे अठरा एप्रिल दोन हजार एक. आणि ही जी केस आहे ही ऑल इंडिया रिपोर्टर दोन हजार एक सुप्रीम कोर्ट पान नंबर एकवीस ब्याऐंशी यावर रिपोर्टेड सुद्धा झालेली आहे. आणि या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की एखाद्या व्यक्तीने जर दावा दाखल केलेला असेल आणि त्या दाव्याच्या प्लिडिंगमध्ये म्हणजे त्या दाव्यामध्ये जर का दाव्याला कारण कधी घडलं हे जर लिहिलेलं नसेल तर तो दावा कायद्याने चालू शकत नाही आणि तो दावा रद्द करण्यात यावा. म्हणजे दाव्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे दाव्यास कारण, आणि ते सिद्ध करावं लागतं. मित्रांनो, माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपण जर बा बेल आयकॉन दाबलं तर आपल्याला व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील, आम्ही व्हिडिओ पोस्ट केला हे आपल्याला कळेल. आणि या व्हिडिओच्या खाली जर आपल्याला हाईप नावाचं बटन जर आलं दिसलं कलरचं तर त्यालाही जरूर क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत आणि आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.